नमस्कार, मी संपदा. कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाडी पोलीस ठाण्याअंतर्गत खाळगाव रोडवर असलेल्या शिवाजी स्मारक येथे आयशर ट्रकने वृद्ध व तरुणाला जोरदार धडक दिल्याने वृद्धाचा जागीच मृत्यू झाला, तर तरुण गंभीर जखमी झाला. मिळालेल्या माहितीनुसार वाडी येथील खाळगाव रोड स्मारकजवळ भरधाव वेगातील ISR क्रमांक MH 04 EL 9295 लावा येथून खारगावकडे येत होती. खाळगाव रोडकडे दररोज सायंकाळी मोठी गर्दी असते. या ठिकाणी दररोज वाहतूक कोंडी होते. खाळगाव रोडवरील बेशिस्त वाहतुकीबाबत काही वेळा स्थानिक लोकप्रतिनिधींना तक्रारी सुद्धा केल्या आहे. मृतक कृष्णराव व्यंकटराव दळवी, वय 70 वर्ष, राहणार टेकडीवाडी, खळगाव रोड यांचा आयसरच्या धडकेने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मयत वृद्धाच्या पायाला ट्रकची धडक बसून गंभीर दुखापत झाली होती. ट्रक थेट वृद्धाच्या अंगावरून गेला होता. तर त्याचवेळी तोच ट्रक पल्सर 220 क्रमांक दीपक साहू, वय 25 वर्ष, राहणार गिट्टीखदान हा MH 49 N 7985 मध्ये प्रवास करत असताना गंभीर जखमी झाला आहे. पल्सर चालक थोडक्यात बचावला. समोरून येणाऱ्या पल्सरला ट्रकने चिरडले. हायड्राच्या मदतीने आयसर ट्रक सुरक्षितपणे वाडी पोलीस ठाण्यात नेण्यात आला. घटनेची माहिती मिळताच MIDC वाहतूक विभागाच्या पथकाने या प्रकरणाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. पुढील तपास वाडी PI Rajesh Tatkare यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.